तुला काय आवडतं? मला ऍक्टिंग आवडत होती, मला सिंगिंग आवडत होती, पण मला कोणी विचारलं नाही तुला ऍक्टिंग आवडतं तर ऍक्टिंग कर, सिंगिंग आवडतं सिंगिंग कर. मला लिटरली म्हणजे सांगायला कोण नव्हतं, पण तुमच्याजवळ सांगण्यासाठी एवढा चांगला माणूस बसलेला आहे, तो तुम्हाला ओरडू ओरडू सांगतो की बाबा तुम्हाला काय करायचं स्वतः करा, तुम्ही दुसरं डिपेंड राहू नका, तर तुम्ही ऐकत नाही यार.
नाही, लिटरली मुलांचे खरंच अवघड आहे सिच्युएशन.
खूप खूप. अरे आणि त्यांना मोटिवेशन देणारे ना भरपूर भेटलेले यार. युट्यूबवर नाही मोटिवेशन स्पीकर बंद झाले पाहिजे. या मोटिवेशन स्पीकरमुळे असं झालं ना, आज मोटिवेशन घ्यायचं, दुसऱ्या दिवशी संपला विषय, परत कोणतरी कोणतरी युट्यूबला येणार मोटिवेशन.
खरंच खरंच खरंच. जैसे थे म्हणजे ते रोज आंघोळ करण्यासारखे यांना मोटिवेशन द्यावं लागतं.
मी पण जातो, मी IIT ला ऍज अ गेस्ट लेक्चर जातो, IIT IIM. मी खूप IIT ला गेलोय, IIT IIM गेलोय, खूप ठिकाणी लेक्चर गेलो. पण मी सगळ्यात पहिले सांगतो, मी ऍज अ गेस्ट आलोय, मी मोटिवेशन स्पीकर नाही, माझं मोटिवेशन अजिबात घेऊ नका. मोटिवेशन घ्यायचं ना आपल्या घरच्यांचं घ्या, आपल्या वडिलांचं घ्या, जे शेतात काम करताय आपल्या घरच्यांचं घ्या. मोटिवेशन घ्यायचं ना, माझा भाऊ इंडियन आर्मीमध्ये, मी त्याचं मोटिवेशन घेतो की भाई आपण घर सोडून 2 दिवस नाही राहू शकत, तो घर सोडून वर्षभर राहतो. तर त्यांचं मोटिवेशन घ्या भाई. मोटिवेशन स्पीकरचं अजिबात मोटिवेशन घेऊ नका. माझं ते सगळ्या विद्यार्थ्यांना हेच सांगणं आहे, तुम्ही जास्त डिप्रेशन मध्ये जाल आणि सगळ्यात मेन प्रॉब्लेम डिप्रेशन मध्ये. भाई डिप्रेशन डिप्रेशन काहीच नसतं, तुम्ही बिनधास्त राहा, तुम्हाला जे करायचं ना आयुष्यात ते करा. मला जे करायचं ते केलं. मी BCA ला ऍडमिशन घेतलं मला, ओके. BCA ला मी फर्स्ट इयरला सगळे विषय लटकलेलो होतो, म्हणजे 80 होतो, बाकी विषय लटकलेलो होतो. ते 4दा पेपर दिले, कसा बसा पास झालो. ते पण आमच्या गावाच्या मॅडम निघाल्या आणि त्यांचा सपोर्ट केला.
त्यांनी सपोर्ट
त्यांनी सपोर्ट का केला की मी जे कल्चरल गोष्टीमध्ये ना ऍक्टिंग सिंगिंग याच्यात मी थोडा ऍक्टिव्ह होतो, त्यांनी ते मला पास करून दिलं.
ऍक्टिव्ह.
पण दुसऱ्या वर्षी मी जसं ऍडमिशन घेतलं तर मी दुसऱ्या वर्षी सगळे विषय फेल झालो. आणि आमच्या एक मॅडम होत्या कोमल पटाटे म्हणून, त्यांनी मला सांगितलं, कमलेश तुला ज्या रस्त्याने जायचं त्या रस्त्याने जा, तुला जिकडे नाही जायचं ना तिकडे तर पाहू पण नको, तुला जे क्षेत्र आवडतं ना त्या क्षेत्रात तू जा आणि मागे फिरून बघू नको, एक दिवस तू सक्सेस होशील. आणि मी आताही मालेगावला गेलो ना, सगळ्यात पहिले त्यांना भेटतो आणि त्यांना भेटल्याशिवाय मी कधीच जात नाही, कारण त्यांनी मला खूप सपोर्ट केला या गोष्टीत. असं सांगणार कोणीच नसतं. लिटरली तुमच्याजवळ एवढा मोठा माणूस बसलाय, तो वेळ तुमच्यासाठी वाया घालतोय, काहीतरी ऐका तुम्ही त्याचं आणि खरंच आयुष्यात काहीतरी कराल.
नाही, डेफिनेटली मी काही एवढा मोठा नाही, पण हा मला तुम्हाला एक तुमच्यासाठी आवाज उठवायला आवडेल.
नाही, माणूस स्वतः हे तुमचं हे की स्वतः तुम्ही वर
नाही, पण मला एक म्हणजे सॉरी मी इंटरप्ट करतोय, मला एक गोष्टीचा खूप राग आलाय. मी ज्यावेळेस विद्यार्थ्यांसाठी आवाज उठवतोय ना, काही कॉलेजेसनी माझ्यावर त्यांचे केसेस टाकणं, डेफेमेशनचे हे करणं, म्हणजे मी कॉलेजच्या विद्यार्थ्यांचे ऍडमिशन कॅन्सल करण्यासाठी सपोर्ट केला, त्या कॉलेजवाल्यांचे धंदे बसले म्हणून लिटरली त्यांनी केसेस टाकण्याचा विचार केले, डेफेमेशन.
बरोबर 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 बरोबर.
ही प्रवृत्ती खूप चुकीची आहे.
आणि माझं म्हणणं पण आपल्या पोरासाठी लढायचं कोणी, कोण लढणार? कोणीतरी पाहिजे लढण्यासाठी आपल्या पोरांसाठी. जे शेतकऱ्यांचे पोरं आहे, ज्यांच्याकडे अरे त्यांचे वडील, त्यांच्याकडे फी नसते भरायला. मी स्वतः माझ्याकडे फी नसायची कधी कधी. म्हणजे ठीक आहे, मी शेतकरी, आता शेतकऱ्याचं काय महिने मंथली इन्कम नाहीये, ओके. कधी कधी फी नसते, लिटरली फी नसल्यामुळे कधी कधी पोरांना हाकलून दिलं जातं, पेपरला बसून दिलं जात नाही.
पेपरला बसून देत नाही, सबमिशन करून देत नाही.
हा, आणि तोच पोऱ्या आयुष्यात जर काही करतो, तेच कॉलेज त्या पोराला सांगता की अल्युमिनाय विद्यार्थी.
आमचा हा आमचा पॅकेज घेऊन गेला.
माझं एकच म्हणणं आहे की बाबा रे, त्या विद्यार्थ्याला त्यावेळी सपोर्ट करा, त्याला गरज आहे तुमच्या सपोर्टची. जे कॉलेजेस आहे माझं ते एकच सांगता की सपोर्ट करा त्या पोरांना, त्यांना त्या लेवल पर्यंत घेऊन जा, ऑटोमॅटिकली ते तुमचं नाव घेतील. जसं मी जेवढ ज्या ज्या लोकांनी मला सपोर्ट केला ना, मी प्रत्येक याच्यात त्यांचं नाव घेतो. ज्या ज्या मित्रांनी मला सपोर्ट केलाय, ज्या ज्या कॉलेजच्या मॅडमांनी सपोर्ट केलाय, ज्या सरांनी सपोर्ट केलाय, मी त्यांचा खूप ऋणी, म्हणजे मी त्यांचे खूप आभार मानतो की ह्या लोकांमुळे आज मी इथे आहे.